खेड तालुक्यात प्रतिष्ठेची समजली जाणारी भरणे ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि 3 सदस्यांनी मनसे आणि उबाठा गटाला कायमचा जय महाराष्ट्र करत शिवसेनेत प्रवेश केला. हा पक्ष प्रवेश बुधवारी दुपारी जामगे येथे आमदार योगेशदादा कदम आणि शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. खेड तालुक्यातील भरणे ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि 3 विद्यमान सदस्यांसह एक माजी सरपंच यांच्यासह अनेक जणांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दादा, आज मोठ्या संख्येने आपल्या इथे पक्षप्रवेश होतोय, विरोधक सुद्धा आपल्या मध्ये येत आहेत, काय सांगाल?
दापोली मतदारसंघामधील खेड तालुक्यामधील भरणे ग्रामपंचायत आणि ह्या भरणे ग्रामपंचायतमधील 4 विद्यमान सदस्यांनी, माजी उपसरपंचांनी आणि शेकडो मनसेच्या कार्यकर्त्यांनी आणि अन्य विविध पक्षांच्या विरोधी पक्षामधील कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे.
अमोल. अमोल खाली ये.
नक्कीच भरणा म्हटल्यानंतर खेड तालुक्याचं नाक आणि सन्माननीय रामदासभाई ज्यावेळेला खेड मतदारसंघाचं नेतृत्व करायचे त्यावेळेला ही भरणे ग्रामपंचायत शिवसेनेच्या बालेकिल्ला म्हणून ओळखली जायची. आज भरणे ग्रामपंचायतीवरती भगवा फडकवण्याच्या दृष्टीने पहिलं यशस्वी पाऊल आज आम्ही टाकलं असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि मला विश्वास आहे आज 4 सदस्य शिवसेनेचे आहेतच, आता अजून त्याच्यामध्ये 4 सदस्यांची भर पडली आहे. 15पैकी 8 सदस्य आज हे शिवसेनेचे तिथे अधिकृतपणे झालेले आहेत. म्हणजे बहुतांश सरपंच सदस्य हे शिवसेनेच्या आज तिथे झालेत. लवकरच आपल्याला कळेल पुढच्या काही हालचाली भरणे ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये घडतील, सगळ्याच मी इथे खुलासा करणार नाही, परंतु लवकरच दापोली तालुक्यामधील सर्वात मोठी दापोली मतदारसंघामधील खेड तालुक्यामधील सर्वात मोठी ग्रामपंचायत भरणे ग्रामपंचायतीवरती लवकरच शिवसेनेचा भगवा झेंडा फडकेल असा विश्वास आजच्या या कार्यक्रमानिमित्तानं दर्शवतोय. ज्या दृष्टीने शिवसेनेमध्ये होणारे हे पक्षप्रवेश, काल देखील मी दापोली तालुक्यामध्ये होतो, केळशी ग्रामपंचायतमधील उपसरपंच असल्याने 4 ग्रामपंचायतचे सदस्य असं 5 विद्यमान ग्रामपंचायतच्या सदस्यांनी काल शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. आज खेड तालुक्यामधील भरणे ग्रामपंचायतमधील 4 विद्यमान सदस्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. आणि विशेष म्हणजे फक्त विकास कामांची अपेक्षा घेऊन, फक्त विकास हा दृष्टिकोन समोर ठेवून ह्या सगळ्या सदस्यांनी आज प्रवेश केला आहे. त्याच्यामध्ये महिला सदस्य देखील आहेत, त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. आणि प्रामुख्याने नक्कीच शिवसेनेची ताकद आज खेड तालुक्यामध्ये भरणेमध्ये आज वाढलेली आहे, त्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. आणि शेकडो कार्यकर्त्यांनी, महिला कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. धन्यवाद.
शिवसेनेमध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहे, का नेमका प्रवेश केला शिवसेनेमध्ये, काय सांगा?
जय महाराष्ट्र. मी गेली 15 वर्षे ग्रामपंचायत सदस्य म्हणून भरणे ग्रामपंचायत कार्यरत आहे. गेले सध्याच्या टर्ममध्ये मी उपसरपंच या पदावर काम करतो. गेली 4 वर्षे आम्ही दादांचे विकास कामातनं होणारा गावांचा विकास आम्ही बघत आलो आहे. दादांनी खरोखर जनतेची गरज ओळखून तिथे विकास कामं केलेली आहेत. दिलेल्या प्रस्तावाचा पाठपुरावा करणं, निधीची तरतूद करणं, एक विजन घेऊन दादा काम करतायत. आमच्यासारख्या तरुणांना त्यांच्यापासून प्रेरणा मिळते. पूर्वी भाईंच्या माध्यमातून विकास कामं होत होती. भाई आणि दादांच्या दोघांच्या कामातून आम्हाला प्रेरणा मिळते. भविष्यात आमच्यासारखे अजून भरण्यातले काही सदस्य शिवसेनेत प्रवेश करतील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली भरणा गावात आम्ही विकास कामांची गंगा आमच्या गावात येईल अशा पद्धतीची अपेक्षा बाळगतो.